येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट. नमस्कार मंडळी, मी प्रशांत, स्वागत आहे तुमचं आपल्या ऑलराऊंडर चॅनलवरती. मी आज तुम्हाला आपल्या अखंड महाराष्ट्राचे कुलदैवत श्री खंडोबा महाराज यांच्या षडरात्री उत्सव आणि चंपाषष्ठीबद्दल माहिती देणार आहे. तरी आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा अशी विनंती करतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये येळकोट येळकोट जय मल्हार लिहा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मंडळी, मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून ते षष्ठीपर्यंत म्हणजे 21 नोव्हेंबर 2025 पासून 26 नोव्हेंबर 2025 पर्यंत 6 दिवसांचा उत्सव साजरा केला जातो, ज्याला खंडोबाचे नवरात्र किंवा मल्हारी मार्तंड भैरव षडरात्रोत्सव असे म्हणतात. उदयतिथीनुसार चंपाषष्ठी 26 नोव्हेंबर 2025 रोजी साजरी होईल. पुराणांनुसार मल्ल आणि मणी हे दोन राक्षस ब्रह्मदेवांकडून अमृत्वाची वर मिळवून पृथ्वी आणि देवलोकात विध्वंस मचवत होते. देवतांनी प्रार्थना केल्यावर भगवान शिवाने मार्तंड भैरव म्हणजे खंडोबा रूप धारण केले. हळदीने लेपलेल्या सोन्यासारख्या रूपात ते राक्षसांशी 6 दिवस रडले. षष्ठीला मल्लाचा वध झाला तर मणीने क्षमा मागितली आणि आपला शुभ्र घोडा भेट दिला. मणीने विनंती केली की तो शिवासोबत राहू इच्छितो, म्हणून सर्व खंडोबा मंदिरात मणीची मूर्ती स्थापन केली जाते. हा विजय चांगला दुष्टावर मिळवण्याचा प्रतीक आहे, ज्यामुळे चंपाषष्ठी साजरी होते. या उत्सवाची सुरुवात घटस्थापनेने होते. एका पाटावर पिवळ्या रंगाचे वस्त्र टाकावे, त्यावर ओंजळभर अखंड तांदूळ टाकावे आणि शंकराची पिंड तयार करावी. एका कलशावर कुंकवाने ओम काढावा, नंतर त्या तांदळाच्या राशीवर हळदी कुंकू टाकून कलश स्थापन करावा. त्या कलशामध्ये पाणी, हळद, 1 रुपयाचे नाणे, सुपारी टाकावी. नंतर कलशावर 5 विड्याची पाने ठेवावीत आणि त्यावर ताम्हण ठेवावे. त्या ताम्हणात अखंड तांदूळ टाकावेत आणि त्यात श्री खंडोबा महाराजांचा टाक किंवा मूर्ती ठेवावी. नंतर त्या टाकावर भंडारा टाकावा आणि टाकासमोर विडा ठेवावा. नंतर पाटावर 5 विड्याची पाने ठेवावीत, त्यावर महादेवाची पिंड, दिवटी, बुदली, शंख, कड्या, खोबरं, भंडारा आणि नैवेद्यासाठी गूळ खोबरे ठेवावे आणि फुले ठेवावीत. अखंड दिवा लावून धूप अगरबत्ती ओवाळावे आणि मल्हार सप्तशतीचे पठण करावे. तसेच दररोज सकाळ संध्याकाळ घटाची पूजा करावी, फुलांची माळ अर्पण करावी आणि नैवेद्य दाखवावा. अखंड दिवा सलग 6 दिवस सुरू ठेवावा आणि 6व्या दिवशी षष्ठीला पूजेचे उद्यापन करावे. मंडळी, चंपाषष्ठीला नागदिव्यांचे महत्त्व जाणून घेऊया. चंपाषष्ठीला नागदिव्यांचे महत्त्व आहे कारण ते घराच्या समृद्धी, सुख आणि शांततेसाठी केले जाते. हा विधी चंपाषष्ठीचा आदल्या दिवशी म्हणजेच मार्गशीर्ष शुद्ध पंचमीला केला जातो. या पूजेमध्ये बाजरीच्या पिठाचे नागदिवे बनवले जातात, ज्यांची संख्या घरातील लोकांच्या दुप्पट असते आणि देवमुटके यांच्यासह त्यांची पूजा केली जाते. मार्गशीर्ष शुद्ध पंचमी तिन्ही सांजेला घरातील व्यक्तींच्या दुप्पट संख्येमध्ये बाजरीचे नागदिवे व देवमुटके पूर्णाचे 5 दिवे करून शुद्ध तुपाच्या वातींनी प्रज्वलित करून देवाला ओवाळावे.
शक्य नसल्यास तेलाने वाती प्रज्वलित कराव्यात व औक्षण करावे. त्या दिव्यांना नैवेद्य दाखवावा. चंपाषष्ठीच्या दिवशी पूजेचे उद्यापन करावे. चला जाणून घेऊया उद्यापन कसे करायचे. मंडळी, यंदा चंपाषष्ठी 26 नोव्हेंबरला असणार आहे. चंपाषष्ठीचा उत्सव महाराष्ट्रातील विविध ठिकाणी उत्साहात साजरा करण्यात येतो. मंडळी, आपण 6 दिवस ज्या घटाची पूजा केली तो घट 5 जणांनी येळकोट येळकोट जय मल्हार म्हणत हलवायचा आणि तळी उचलायची. चला सांगतो कशी उचलायची तळी. तळी उचलण्यासाठी 5 पुरुष लागतात. तळी उचलण्याच्या अगोदर बसण्यासाठी आसन टाकावे. जे 5 पुरुष आहेत त्याच्या कपाळाला भंडारा लावून डोक्यावर टोपी घालावी. नंतर एका ताम्हणात विड्याची पाने, सुपारी, खोबरं आणि भंडारा आणि खंडोबा महारांचा टाक जेवून येळकोट येळकोट जय मल्हारच्या गजरात ही तळी विषम संख्येमध्ये म्हणजे 3, 5 किंवा 7 मध्ये उचलावी आणि नैवेद्य दाखवावा. ता मंडळी, नैवेद्यांमध्ये बाजरीची भाकरी, वांग्याचे भरीत आणि कांद्याची पात असते. हे तळी उचलल्या झाल्यावर खंडोबा महारांचा टाकावर अभिषेक करावा आणि पूजा करून परत आपल्या देव्हाऱ्यात स्थापन करावा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी यूट्यूब चॅनलला फॉलो करा आणि जर पूजा करताना काही अडचण किंवा शंका असेल.